नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओवरती. तर आज आहे आपल्या बाप्पाचा तिसरा दिवस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवसभर काय करतोय हे तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे आपला आवार आहे, त्याच्यावरती त्याच्यामध्ये ना भाजी वगैरे आलेली आहे आणि आवार एकदम छान असं झालेला आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि गणपती बाप्पाचा व्हिडिओ आहे तो तुम्ही पहिल्या दिवशीचा आगमनाचा तो नाही बघितला असेल तर जाऊन पहिला तो व्हिडिओ बघा. तर गावाला आल्यावरती कोरी चाय आणि बटर हा नाश्ता मला खूप आवडतो, तर आपण पहिला नाश्ता करून घेऊया. तर आपण आलो आता किचनमध्ये आणि किचनमध्ये जेवणाची तयारी होते. पप्पा मम्मीला मदत करतात. पप्पा काय बनवत आहे?
बटाट्याची भाजी बनवली.
हां
आता वालाची भाजी, गावचा स्पेश
हां
वालाच्या भाजीला आता पडवळ कापतात पप्पा.
हां पडवळ, गावचा पडवळ ना, बिल्डा.
स्पेशल गावचा गाव बिल्डा बिल्डा.
मम्मीचा आज उपवास सुटणार ना? मम्मी कसला उपवास होता?
हो, माझा ऋषी पंचमीचा उपवास आहे, तो आता सोडणार मी जेवण झाल्यावर.
अच्छा, चला आपला चांगला आज जेवण मस्त असं खायला भेटणार आहे. आणि पप्पांचं झाल्यावर आपण आहे ना आवार दाखवू. पप्पांना माहिती आहे कुठले कुठले झाडं वगैरे आलीत, तर ते आपल्याला चांगली माहिती देऊ शकतील.
अण्णा कुठे गेला?
तर आता आपण चाललोय खरसईला आपल्या घराच्या देवाच्या पाया पडायला. पाऊस पडत होता हलका हलका, थोडासा बंद आला आता. गावातूनच रस्ता आहे खरसईला जायला, दहा मिनिटात पोचू आपण. अर्धी माणसं येत आहेत पाठून, अर्धी माणसं येत आहेत गाडीवर, आपण जातोय चालत. आणि हा जो कच्चा रस्ता आहे तो जातो खरसई गावामध्ये. आणि इथे भात शेती पूर्ण पूर्णचा पूर्ण असं एकदम हिरवी चादर ओढल्यासारखं झालेलं आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता एक शिराळा आहे छोटा, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही. आणि हा जो रस्ता आहे तो असा वाटतं आपल्या स्वर्गात घेऊन जातोय. शांत एकदम वातावरण आणि कुठेतरी भजन चालू आहे. तर तिथे पुढे जे आहे तिथे आमची एक जमीन आहे, जागा आहे, तिथे आता नाचणीची शेती लावली आहे. पप्पा गावाला आल्यावरती काय वार वगैरे दिवस वगैरे काय काहीच कळत नाही ना, टायमिंग किती आहे काय.
नाही, काहीच नाही खायचं.
<laughs> असा पटकन टाइम गेला.
आता
तिसरा दिवस आहे गणपतीचा.
हो, गणपती आज तिसरा दिवस आहे.
गणपती बाप्पा आले दोन दिवस तीन दिवस, तिसरा दिवस उगवला कळाला पण नाही. जे पण संसाराचे आपले जे पण दुःख दुःख पीडा आहेत त्या आपण विसरून मजा करतो.
तर पडतो. त्याच विसरून जातो आम्ही. हा, एन्जॉय करतो जरा.
हां, तर असा एक
<clears throat> तेवढ्या काळात तेवढ्या काळामध्ये आपण थोडं विसरून जाऊन अं, जरा स- आनंदी राहतो, आनंद राहतो, फ्रेश होतो.
रिलॅक्स फ्रेश होतो. हां, फ्रेश होतो. शेवटी की आपलं ते जे आपलं जे पण आहे आयुष्य ते आपलं काढायचं आहे, पण असं थोडं थोडं छोटं छोटं आपलं असं गावी जाऊन असं थोडं रिलॅक्स व्हायला पाहिजे आपण, मग परत रिफ्रेश होतो सगळ्या गोष्टींना परत हे करायला.
हां हां, बरोबर बरोबर. ती आमची
अच्छा, ही जी ती जी वरती नाचणी आहे तिथून आमच्या शेताची स्टार्ट आहे. आणि गावाला हे ढगं जे आहेत ना एकदम सुंदर होऊन जातात. एवढा क्लिअर व्ह्यू मुंबईमध्ये खूप मुश्किलने मिळतं. आणि रात्री पण जे चांदणे आहेत ते एकदम लखलखतात, एकदम स्पष्ट दिसतात, कारण का पोल्युशन नाही. आणि हे हे बाप्पा ह्यांना ह्याला काय बोलतात ह्या जागेला? नव बोलतात काय?
न बोलतात म्हणजे हा आपला जो धरण आहे ना, त्याचा तो एक्स्ट्रा पाणी आहे ना, तो इकडून वाहत जातो.
हां, एक्स्ट्रा पाणी. अच्छा, आणि इथे म्हणजे अजून पण काय काय बायका कपडे वगैरे धुवायला येत असतात. म्हणजे पहिला तर जेव्हा पाण्याची कमतरता होती तर तर ऑलमोस्ट सगळ्या बायका यायच्या खरसे आणि बनोटीवर ना.
हां हां, ना सरळ यायचं.
आणि आता आपल्या इथे पाणी व्यवस्थित आहे तर कोण जास्त येत नाही.
नाही, येणारे येतातच.
येतात ना ज्यांना सवय आहे व्यवस्थित.
हां.
आणि आता आपण आलोय खरसेच्या गावात आणि हा गाव पण खूप मोठा आहे. आणि आपले म्हणजे बनोटी आणि खरसेमध्ये आपसामध्ये खूप नातेवाईक पण राहतात. आणि हे आहे कुलदैवताचं घर आपलं.
इथे पण बाप्पा विराजमान आहेत. छान अशी मूर्ती आहे, सुंदर डेकोरेशन पण मस्त आहे.
लाईट गेली.
लाईट गेली वाटतं.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया. हे बाप्पा.
आणि पावसाची जोरदार बॅटिंग चालू झाली आहे आणि माणसं इथे अडकलीत.
पाऊस आलाय जाम मित्रांनो आणि आम्ही फसलो इथं. जाम वारा वारा सुटलाय, आम्ही कंटाळलो अक्षरशः इथं. आम्हाला आता जायचं होतं कुठं,
अरे अरे बोलायचं, रॅप नाही करायचं.
आम्हाला आता धंदा इकडे जायचं होता, आम्ही फसलोय. वाट
फसलोय आम्ही. पाऊस जोरातच आला. मगाशी ढग दिसत होते, आता एकदमच सफेद केलाय ना.
जाम जाम करायचं काय आता आम्ही
मित्रांनो, हा जो तुम्ही एरिया बघताय गावातला, तो कोळीवाडा आहे. इथे कोळी समाज राहतो आणि इथे ना म्हणजे मच्छी विकत घ्यायला म्हणजे आपण येऊ शकतो. ताजी ताजी मच्छी आपल्याला मिळत असते इथे. म्हणजे मागच्या वेळेला पण आम्ही आलो, व्हिडिओ पण टाकलेला, त्यामध्ये आम्ही कालवा वगैरे चिंबोरी वगैरे बघायला इथे चाललो. तर इथे फ्रेश मच्छी भेटते. आणि या ज्या काकी आहेत त्यांच्या आपण आपण इथे आलो आहे गणपतीच्या पाया पडायला. ते तुमच्या वसई हां मुंबईला यांच्या बाजूला राहतात.
हा ते आमच्या बाजूलाच राहतात वसईला.
तर याला घर माहिती होतं.
तर आम्ही आमच्या देवाच्या पाया पडायला आलो तर विचार केला की यांना यांच्या पण घरी गणपती येतो, तर आम्ही पण बसून थोडा दर्शन घ्यावं, या लोकांना पण फिरवावं इकडे.
हा बघा, गावाला पावसाचा म्हणजे पाऊस येण्याचा एकच <laughs> वाईट वाटतं की ना पाय घसरतो, एकदम चिकट चिकट होतं खूप चिकट.
बाबा.
आणि शेवाळ वगैरे त्यामुळे एकदम घसरायला होतं. हा बघा पाणी बघा कसं जातो आत. तर आता आपण परत आलोय. आम्हाला जायचं होतं नंदाताईकडे, पण नंदाताई नव्हती, कुठेतरी पूजेला गेली ना रे.
हम्म गावात पूजा त्यांच्या.
तर आपण आता बॅक टू पवेलियन आलोय. आता थोडा जेवूया. हा बघा पप्पी,
पप्पी दे पप्पी दे.
इथे क्रिकेटची मॅच चालू आहे आणि मला अंपायर बनवलं आणि अटीटटीची मॅच आहे ही. वंश पैलवान आणि देव वस्तार. आऊट झालाय देव.
नऊ रनचं टार्गेट. ए अंपायरला फी देणार ना? अंपायर इथे बघ कॅमेरा पण घेऊन आहे. बघूया आता वंश वसता आपला वंश पहिला आणि काय करतो ते.
स्टार्ट
स्टार्ट स्टार्ट एकदम. हत्तीच्या पहिला बॉलवर आउट झालाय. आपण आता इंटरव्ह्यू घेऊया. कसं वाटतंय हरून? कसं वाटतंय तुला?
काय नाही काय नाही,
कसं वाटतंय जिंकून?
खूप मजा येते की कारण की इक्वल इक्वल स्कोर झालाय.
अच्छा, आणि इथे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. वा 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 वा. तर मी आता तुम्हाला थोडा आवार दाखवतो आमचा आवारचा थोडासा छोटा टूर देतो तुम्हाला, आणि पप्पा सांगतील आपल्या कुठले कुठले झाडं कुठे कुठे आलीत ती. मस्त असा मोठा आवार आहे आपला, मस्त अशी जागा असेल तर भारीच वाटतं, घराच्या पाठीचा आवार असेल तर. पप्पा सांगा आपली कुठली कुठली झाडं आहेत ती.
झाडं म्हणजे ते आपली नारळाची झाड आहेत,
हा, नारळाची आहेत,
भेंडीची होती पण भेंडी आहे ते का दाखवते.
भेंडीची ना? भेंडी काढली काय?
आई आईने काढली ना ती परवा दिवशी फ्राय केली
हा,
आहे अजून थोडी. हे बघ त्याला.
ही भेंडी आहे.
हां,
हा, भेंडीचं झाड आहे इथे.
तेडाचं झाड बघ कसं आहे, एकदम फुललं बघ कसं आहे.
हा ना, हे पावसाळ्यात येतात काय फुलं जास्त?
हां हां, चांगल्याच आहे. म्हणजे याचे अनेक प्रकार आहे, लाल आहे, पिंक आहे, असं करून.
अच्छा,
आणि ही भाजी आहे बघ, ही दालची भाजी त्याला बोलतात, त्याला आपल्याकडे दालची भाजी बोलतात.
दारची.
हां, ही पाने झाडली भरपूर होतात ती, पण आता आपल्याकडे जास्त नाही.
अच्छा, आणि तिथे तिथे तवसे पण होते ना, तवसांचा पण आहे ना ठीक आहे.
काय काय ठिकाणी काय काय
काकडी, हा इथे अळू,
हां, ते त्यांच्या आर्ट आहे. हे याचा अळूची पानं.
अळूची पानं आहेत आपली. ही काय आहे बाबा?
हम्म?
हे
ही मिरची आहे, मिरचीची पानं.
मिरची आहे का?
आणि हळदीची पानं आहेत.
हळदीची,
हा, हळद हळद.
हळदीची पानं आहेत. आपल्या नारळा नारळावरती नारळ पण झालेत ना, बरेचसे नारळ आहेत. तरी मोजून मला वाटतं बाप्पा असतील ना पंधरा नारळ असतील ना?
जास्त आहे.
जास्त आहेत, पंधरा नारळाच्या वरती आहेत. आणि हा कलम होता, आता इथे सगळी घरं ते जागा घेतलीत ना, आता घरं बांधली हळूहळू. हा मावशीच्या आईचं घर इथे होता, इथे आहे. म्हणजे माती बघा ना कशी भुसभुशीत आहे एकदम, नरम नरम वाटते ना एकदम.
इकडे तुळस आहे बघ,
तुळस,
तुळस आहे बघ.
हा तुळशीच. ही हळदीचीच आहे ना ही पण.
हा, ही पण हळदी.
जास्वंद आहे ना?
हम्म?
हां, जास्वंद आहे ना ही?
हम्म, जास्वंद आहे. लाल जास्वंद. आता उद्या हा जास्वंद इथं होईल फुल.
तो ना तिकडचा इकडे येईल.
हा.
तर मित्रांनो, ज्या आई इथे राहायची, म्हणजे जेव्हा गणपती कंटिन्यूस सहा महिने सात महिने इथे राहायची, पावसाळ्यात ती गणपतीच्या अगोदर यायची, गणपतीच्या नंतर पण राहायची. तर तेव्हा ती खूप झाडं लावायची. तेव्हा आम्हाला म्हणजे खूप भाज्यांची, भेंडी म्हणावा, मिरची असावी, पडवळ असावे, असे भा भाजी ती लावायची. पण आता कसं आम्ही मुंबईला असतो जास्त, म्हणून जास्त भाज्या अशा लावता येत नाही. आता ती दही म्हणजे गोकुळाष्टमीच्या नंतर आली, त्यानंतरला हे झाडे लावलेली ती आता आली, म्हणजे त्याच्या अगोदरपासून असतील, पण काय काय झाडं तिने आत्ता आत्ता लावली. तुझ्या पण वयाच्या हिशोबाने तिला आम्ही सांगतो जास्त तू आता हे करू नको, कारण का पावसामध्ये तुम्हाला माहिती आहे की थोडे मा म्हणजे सगळं ओलं ओलं होतं, पाय वगैरे सटकून काय झालं तर मग अजून हे, म्हणून. नाही तर पहिला तर खूप भाज्या असायच्या आणि आम्हाला खायला भेटायच्या. तरी पण गावामध्ये खूप जण लावतात पडवळ वगैरे हौशीने. फ्रेश फ्रेश भाजी खायला मिळते ना मुंबईला, ती म्हणजे एकदम पटकन भेटत नाही अशी फ्रेश भाजी. तर संध्याकाळचे सात वाजले आणि हा पाऊस बघा केवढा जोरात आलाय. बापरे, आवाजानेच अंदाज आला असेल पाऊस काय जोरात आहे. म्हणजे पडतोय ना तो एकदम जोरातच पडतोय आणि चांगलाच भरला होता. आता थोडा असा ढग आहेत ते आता हळूहळू रिकामे होत आहेत, मग पाऊस जाईल बहुतेक. पण आता काय कडक पाऊस आलाय हे बघा.